हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्हाला जायचं होतं तुळजापूरला शनिवारी, पण आजचा प्लॅनिंग कॅन्सल झाला. सगळेजण म्हणतात रविवारी पहाटे पहाटे जाऊया आपण. आज आहे शनिवार आणि आज आम्ही गावाकडे जाणार आहे आणि गावाकडनं नंतर मग पहाटे पहाटे तुळजापूरला जाणार आहे. सगळेजण म्हणतात एका दिवसात सगळे देव करायचे, तुळजापूरला जायचं पहाटे पहाटे, परत माघारी यायचं, परत करमाळा, राशीन, शेवूर, सगळा खंडोबा करायचा आणि मग इकडं बारामतीला यायचं. नाही, बारामतीला नाही, तिथंच राहायचं 3-4 दिवस. म्हणजे असं आईचं म्हणणं चालू आहे. मग माझा प्लॅन होता आज शनिवारी जायचं, एक देव करायचा, रविवारी दुसरे देव करायचे. पण आईचं म्हणणं आहे की एका दिवशी सगळे देव करायचे. माझा जरा डोक्याचा गोविंद झालाय, माझा खंडोबा खेळ खंडोबा व्हायचा. ए पूजा, तुला काय वाटतंय?
काय नाही, माझं दुखतंय.
काय दुखतंय?
डोकं दुखायला.
डोकं दुखायला लागलं? फुगली चपाती, फुगली चपाती. तर बघूया आज मी आईला म्हटलं की आई मी पहाटे पहाटे येतो बारामतीवरून. तर आई म्हणजे नाही, पहाटे तू कधी यायचा, तू कधी उठायचा आणि कधी पोचायचो, आज मुक्कामाला ये. तर मग आज आम्ही जाणार आहे मुक्कामाला कोंडेजला. मग तिथून पहाटे जाणार आहे. जायचे आज आपल्याला आवरावरी कर. तर चला आता दिवसभर आवरावरी करायचे आणि त्या गोंधळ्यांनी सांगितलेलं सामान जे आहे ते पण आज आणायचे, ते गावाकडे घेऊन जायचे. आवर मग. हा?
पिहूचं हे आणा.
काय?
पिहूला स्वेटर, कृष्णाला.
स्वेटर आणायचा? बरं ठीक आहे. थंडी चालू झाली हा, तर पिहूला आणि कृष्णाला मला सगळ्यांना आज एक एक स्वेटर घेऊन येतो, नाहीतर सगळं तोंड बिंड उलायचं आणि उद्या त्यात पहाटे पहाटे जायचं. बाबा अवघडच आहे गाड्या. आज स्पेशल पात करणार आहे पूजा. लवकर बनव की ग, भूक लागली.
हा, बनवते.
पटकेन आणि भाकरी बनव. जेवणच उशिरा बनवते, 11:30 वाजल्या. तर पोर बघा कशी बसल्या तर बिना जेवता. भुका लागल्यात करा. चला पिऊ, बदाम खाते काय? चला आता एडिटिंग करत बसतो मी. कृष्णाचा एक एपिसोड बनवलाय मस्तपैकी. पिवडी आली चिवडा घेऊन, सगळा सांडला खाली चिवडा आणि आता त्यातला चिवडा ती खाली पल्ल्याला भरते यावर. बघ की.
ए पिवले,
काय करते पिवड्या?
ए का सांडला?
बघितला बघितला का तो खालचा उचलते त्यात टाकते, सांडते सांडते वरण काम करते, वाढवते.
का सांडला तू?
तो तो कसा तोडवते शंभू. झाडू का झाडू आणि तेवढं ते करण. हिला पहिलं न्याजा इकडून. वाडे उद्योग
का सांडला?
चालले रोशन बघ.
बाबा काय?
आत्ता शिक माझं काम झालंय मित्रांनो इथलं. हा कृष्णाचा एक एपिसोड बनवलाय, खूप छान आहे. त्याच्या चॅनलला येईलच. सेल्स गर्लचा आहे, म्हणजे सेल्स गर्लची लाईफ कशी असते त्याच्यावरती मी एक बनवला एपिसोड. तर आता जेवण करतो. झालं का जेवण? हे बघा, हायच ताईचा फोन हिला. काय म्हणते का ताई? हॅलो
मग एकटीसाठी काय करू?
हॅलो, हॅलो, काय म्हणते?
हॅलो.
कानात काय तेल वाटलंय.
अहो, त्या बोलते, तुमचा आवाज ऐकू.
बर ठीक आहे, जाऊ दे. ए चल जेवायला दे.
होय ताई.
पिवड्या काय तू देव देव काय करते? कोणा शर्ट घातलाय तू? <laughs>
अहो, त्यांनी तुम्हालाच बोलत होतात.
अहो पप्पा, आपल्याला सकाळी देवाला जायचंय ना, मग मी देवाला सांगत होती मला सकाळी लवकर उठव, मला सकाळी उठणं होत नाही, मग मला सोडून जाताल तुम्ही सगळे, म्हणून मी पाया पडत होती आणि दादा मला पाया पडायचं शिकवत होता. हा पप्पा, तुम्हाला किती वाजता उठवू सांगा पप्पा?
इथं बघा दोघ जण कसे बसलेत खुर्चीवरती. अरे वा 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 वा, बहीण भाऊ तुम्ही काय खाताव? हा एक पिवडी काय खाते मस्त पैकी लावा, तुम्ही बघत बसलाय पिवड्या. चला आता माझा व्हिडिओ झालेला आहे, मला थंबनेल बनवायचा आहे, थंबनेल बनवतोय मी. ओके, हे बघा थंडी खूप पडली, त्याच्यामुळे मी हा टी शर्ट काढून हा फुल शर्ट घातलाय, याला अशी टोपी पण आहे. आणि आता कृष्णाला आणि पिहूसाठी जर्किंग आणायचे जे की थंडीमध्ये घालतात, कारण उद्या सकाळ सकाळ आम्हाला जायचं आहे तुळजापूरला आणि थंडीचे दिवस पडले, त्यामुळे त्यांना खूप थंडी वाजणार आहे 100%. तर इथं पिवडी, ए पिवड्या तसलं काय पोट दाखवते का? कापडं चोपडं घालत जा की जरा, होय ग? हा पोरीला काय बोलून उपयोग आहे, तुला बोलाय पाहिजेत.
अहो, तिचा चौथा ड्रेस आहे सकाळपासून.
हा चौथा आणि पाचवा बेंडकुळीन पडली. तर चला आता बाहुड्याला जाऊन सांगतो की सकाळ सकाळ जायचं आपल्याला, उरकायचंय लवकर. तर फोन काय त्याचा लागत नाही, उचलत पण नाही तो लागला तरी, त्याच्यामुळे मी चाललोय डायरेक्ट त्याच्या घरी आणि तिथून माघारी येऊन ड्रेस आणायला जायचंय दुकानला. पिहू काय तसलं काय पिवड्या, तुला यायचं माझ्या संग?
हा चला की पप्पा, मला पण तुमच्या संग घेऊन चला. ही मम्मी सकाळ धरून मला चड्डीवरच फिरवते. मला मस्तपैकी पॅन्ट घ्या आणि मला डोरेमॉनचा ड्रेस घ्यायचा पप्पा. थांबा, मी पण येते तुमच्या संग. अहो थांबा की पप्पा, असं पळू नका, मला उतरू द्या. आ आ आ उतरली बघा. आणि पप्पा, तुम्ही मला सोडून का जाता पप्पा? आ माझ्या संग मजा करता. आ पप्पा बघा कसं बघताय माझ्याकडे. पप्पा तुम्ही मजा करता माझ्या संग. आले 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 आले. आ लपाछपी खेळायची का पप्पा? अहो पप्पा चला की दुकानाला, मला पण घेऊन. असलं काय लपून लपून बघता मला? पप्पा येऊ दे की मला. जा बाया पप्पा, तुम्हाला तर माझं घेणं देणंच नाही. मीच जाते आता, ही गाडीची चावी काढते, इथंच.
माझी गाडी नेली बावड्याने एक्स्ट्रीम, म्हणून मी आता सागरची गाडी चालवली. आणि पिऊ, ए पिऊ, नको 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 येऊ तू मागं, नको येऊ बाबू. इथं काय कृष्ण चढला होता काय? जा घरात जा, आलोच मी बाबा. लगेच ऐकलं पिवड्याने. जा, दार लावून घे. आलो बावड्याच्या घरी. ह्या काय इथं गाडी लावली ह्याने. काय करतोय काय माहिती बावड्या.
झोप आली न झोपा नाही.
तर आताच बावड्याला विचारलं कधी जायचं. बावड्या म्हणतोय तिथं मुक्कामाला जायला नको, लेकरांचे हाल होतील, कारण थंडी वारा कसं तिथं हातरायचं पांघरायचं प्रॉब्लेम्स असतात आणि सकाळी उठायचं, आंघोळ्या कोण कोण करायचं, कारण सगळेजण जाणार आहे, त्याच्यामुळं टेन्शन नको. रात्रीचंच इथून पहाटे पहाटे आपलं आंघोळ वगैरे करून निघायचं आणि पोचायला काय 3-4 तास जातील. बघूया. तर जाऊ का मग मी?
कपडे पण घ्यायचे सोबत रगा ही पोरांना.
हम्म हम्म घेऊ.
तिथं गावाकडे जरी वेळ आली तर.
तर चला, आता मी जातो पोरांसाठी स्वेटर वगैरे घ्यायला दुकानात. घरी आलो तर बघा पोरांनी सगळे कपडे घालून कपड्याचं उद्घाटन करून टाकलं. काय माझा पण आहे का? ती शंभू दादाला दिलाय मी. पिहू, तू नाही घातली कपडे बाबू?
घालून काढली की.
पप्पाला आपली लवकर लवकर तीन म्हणून तर, पप्पाचं गाल चाव, पप्पाचं गाल चावा, पप्पाचं गाल चावा, लवकर लवकर तीन म्हणून तर. एक, दोन, तीन. अयो, कोणच चावा नाही. कृष्ण चावतो.
तुमचा शर्ट आहे.
काय?
तुमचा शर्ट.
ही मी समुदायाला दिलाय.
नाही.
समुदायाला दिलाय. आम्हाला पहाटे पहाटे निघायचंय, त्यामुळे मला असं वाटतं की 8 वाजता झोपावं लागेल. पूजा, 3 वाजता उठून निघायचंय बरं का आपल्याला, आता सांगतोय, त्यामुळे लवकर झोप.
आता झोपू का पांघरून?
झोप. या गाडीमध्ये आपल्याला जायचं बघा सकाळी. सागरने आता हवा, डिझेल वगैरे सगळं भरून आणलेलं आहे. या काही पोरं, ए गेट उघडू नको.
एकदम निळ्या.
बघा, इथं ताईचा फोन आलाय. ताई पूजाला साड्या घेते या. व्हिडिओ कॉलवर साड्या दाखवते. क्वालिटी बघ की तुझी तू ताया. आ घे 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 कुठलं तरी काय तरी लका. तुम्ही लग्न जमवायचं असल्यावर साड्या दाखवा, फॅशन शोला जायचं <laughs> आहे का नाही? लादो, चल एक आपी दे काकाला, चल लवकर पटकन.
कुठली काढली?
चल रे पटकन, आपी दे तीन म्हणून तर.
इकडं बघा, इथं सुट्टे पैसे करून आणल्यात तर सगळे 100च्या नोटा. उद्या कारण सुट्टे लय लागणार तिथं आता, कारण जिथं नाही तिथं काय पण असतं या, सुट्ट्याची गरज आहे. 2-3 हजार सुट्टे करून आणल्या आता. पूजा, हे बघ, हे ते ठेव. स्वयंपाक लवकर कर, जेवण लवकर करायचं आणि 8 वाजता झोपायचं, पहाटे 3ला उठायचं, आता सांगतो या.
हा.
हो, त्यामुळे टाइमपास मारू नका.
हे काय आता स्वयंपाकालाच लागणार आहे.
वहिनी, लवकर 8 वाजता झोपा, पहाटे सांगतोय, उशीर करायचं नाही.
हा.
हा, ताईचाच कॉल चालू आहे का अजून? अरे देवा, 2 तास झाला इथंच फोन चालू आहे. बघा, सगळं सुट्ट पैसे करून आणल्यात आता मी 10-10, 20-20च्या, 100च्या, 500च्या नोटा. जर उद्या जर कसे लागणारच आहे तर चला आता. ए, काय करते पूजा? ए चल ए, स्वयंपाक कर लवकर, झोपायचे. हा चला.
जेवणावळ दाजी.
लवकर हिला आवर म्हणतोय, झोपायचंय लवकर, तर आवरच नाही, पहाट जायचंय.
अहो, तसं म्हणल्यावर.
अयो, स्वयंपाकचा तपासच नाही अजून. ए, मला जेवायचं नाही, मी झोपतो, मी झोपतो.
अहो, बळं पण झोप लागणार नाही.
मग पटकन कर स्वयंपाक.
धरा हे.
तिला सोड ना खाली ऑफिसमध्ये. आणि त्या पोरीला कापड चोपड घालला का तशीच इद्रिया वळला का रस्त्यावर राहतो का आपण?
वांग्याची भाजी बनवू.
कर बाग, नशिबालाच पोचलंय. चला मित्रांनो, फायनली आता जेवण करतो. इथं कृष्णासाठी दूध टाकायला ठेवलं, इथं टोमॅटोची चटणी केलेली आहे. आणि पिहूनी काय ग पिहू, चमच्याने घेतलं होय, खा, खा नको. तर आता सगळेजण जेवण करून झोपणार आहे. रात्रीच्या 9 वाजले तर आणि पहाटे 3 वाजता उठायचंय. कृष्णा लवकर झोपायचा. चल झोप, बाय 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 कर पिवड्या, बाय बाय कर कॅमेराला. पिऊ बाय बाय कर, पिऊ ए पिवड्या बाय बाय कर.
हा हा, bye bye, good night सगळ्यांना.
Good night, good night सगळ्यांना, गुड नाईट, गुड night, good night.
येऊ द्या आता आम्हाला दूध.
चला.